मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, अद्वैत हा घरी आलेला असतो. तर रजनी आनंदला सांगत असते की कलासाठी छान अशी गादी बनवून आण. तेवढ्यातच तिथे तर अद्वैतच्या गाडीमध्ये अद्वैतने गादी आणलेली असते, पण सर्वच जण तर घरामध्ये सर्वच जण बघून तो परत त्याच्या गाडीमध्ये ठेवून देतो आणि आतमध्ये येतो आणि विचारत असतो, काय झालं काकी? तर रजनी म्हणत असते, अरे कलाला पाठदुखीचा आणि कंबरदुखीचा खूपच त्रास होत आहे, म्हणून मी आनंदला सांगत आहे तिला गादी बनवून आणायला. आणि तिच्या अंथरुणातली अवस्था काय झाली हे तुम्ही सर्वांनी बघितलं ना, तुलाही माहिती आहे ना? तर अद्वैत म्हणत असतो, मग त्यामध्ये काय, आत्तापर्यंत ते तर अंथरूण सुकलंसुद्धा असेल. आणि लगेच अद्वैत हा अंजूला विचारू लागतो. तर अंजू म्हणत असते, नाही साहेब, ते अंथरूण अजून ओलंच आहे. तर अद्वैत म्हणत असतो, त्याची काहीही गरज नाही असं म्हणूनच आनंदला तो म्हणत असतो, त्याच्यापेक्षाही खूप महत्त्वाची कामं पडली, चल असं म्हणतच आनंदला तिथून तो घेऊन जातो. तर सर्वजण झोपल्याच्या नंतर अद्वैत दबक्या पावलानेच खाली येतो. तर कलासुद्धा गादी आणण्यासाठी खाली बाहेर जात असते. तर कला ही अद्वैतला बघते. तर कला विचार करत असते, हा खडूस असा का चाललाय, कधीही स्वतःचं घर स्वतःचं घर असं म्हणून मिरवत असतो आणि स्वतःच्याच घरात चोरी करतो, याला लाज नाही का वाटत असं म्हणत असते आणि अद्वैतचा पाठलाग करत असते. तर अद्वैत हा त्याच्या गाडीजवळ जातो आणि सगळीकडे बघत असतो. गाडीजवळ गेल्याच्या नंतर तेवढ्यातच तिथे सोहम येतो आणि सोहम हा कलाला बघतो आणि विचारू लागतो, काय झालं वहिनी? तर सोहमला कला म्हणत असते, बघ ना तुझ्या भावाचं काहीतरी चालू आहे असं म्हणतच सोहमला खूपच हसू येतो. सोहम कलासमोर हात जोडते आणि हसतच तिथून निघून जाते. तर कला मात्र अद्वैतकडे बघतच राहत असते. अद्वैत नेमकं करणार तरी काय हा तिच्या डोक्यामध्ये प्रश्न पडलेला असतो. तर अद्वैत हा डिकीमधली गादी काढतो आणि गादी घेतो आणि घरामध्ये जाण्याचा प्रयत्न करतो. तेवढ्यातच तिथे त्याला कला दिसते. तर त्याच्या हातून गादी खाली पडते. तर कला विचारत असते, ही गादी कोणासाठी? तर अद्वैत म्हणत असतो, ही गादी तुझ्यासाठी आणली, मी प्रेमाने आणली असं समजू नको. तर कला म्हणू लागते, बापरे, प्रेमाने प्रेमाने म्हणशील तर स्वप्न पडलं तर दचकून उठेल. तुझ्यासारख्या माणसाकडून प्रेमाची भाषा, तुझ्याकडून प्रेमाची अपेक्षाच नाही आहे. आणि कसं आहे ना, आणि ज्याला प्रेमाचा अर्थच माहिती नाही तो काय प्रेम देणार, असं कला ही अद्वैतशी बोलत असते. तर अद्वैत म्हणत असतो कलाला, काय गं, मी कुठलीही गोष्ट प्रेमाने नाही करू शकत का, तुला काय वाटतं? तर कला म्हणत असते, बापरे, कृपा कर माझ्यावर, तुझ्याकडून प्रेम वगैरे काहीही नको, आधीच माझी पाठ दुख. तर अद्वैत म्हणत असतो, नक्कीच तुझी पाठ दुखते की तुझ्या डोक्यावर परिणाम वगैरे झाला? तुझ्याशी काही बोलूनच फायदा नाही आणि तुझ्याशी बोलणं आणि भिंतीवर डोकं आपटून घेणं सारखंच आहे असं कलाही अद्वैतशी बोलत असते. तर अद्वैत म्हणत असते, मग नकोच बोलू. आणि झालं का तुझं बोलणं? ही गादी मी तुझ्यासाठीच घेऊन आलोय आणि मी कुणाचं काही ऐकून घेत नसते त्याच्यामुळे. आणि मी जात असतानाच रस्त्यावरती एक माणूस गरीब गादीवाला होता म्हणून मी त्याला मदत करायची म्हणून ही गादी आणली. तर कला लगेच म्हणत असते, एक मिनिट, पण रस्त्यावरती फळे फुलं असं मी ऐकलं, गादीवाला रस्त्यावर बसतो हे नव्हतं माहिती मला, असं कला अद्वैतशी बोलत असते. तर अद्वैत म्हणत असतो, आमच्या इकडे अशा विकतात म्हणजेच आमच्या शहरामध्ये. तर कला म्हणत असते, एक मिनिट, मी सुद्धा याच शहराची आहे आणि माझं दुकान तर बाजारामध्ये आहे आणि मी तर असं दुकान, गादीवाल्याचं दुकान तर कधीच बघितलं नाही. तर कला म्हणत असते, तू म्हणतोयस तर असेल, कारण तो माणूस नवीनच असेल. तर अद्वैत म्हणत असतो, हो तो नवीनच आहे, जस्ट आत्ताशी ते चालू झालं आहे आणि तुला याच्याशी काही प्रॉब्लेम आहे का? तर कला म्हणत असते, अरे मग तो गरीब होता तर त्याला मदत करायचीच, तर मग त्याच्या गाद्या विकून द्यायच्यास ना, गादी कशाला घेऊन आलास? तर अद्वैत म्हणत असतो, मी तुला सांगितलं ना, मी तुझ्याशी गादी घेऊन आलोच नाही, तो गरीब होता त्याला मदत करायची म्हणून मी ही गादी घेऊन आलोय. तर अद्वैत म्हणत असतो, आता मदत केलीच आहे आणि आता आणलीच आहे तर घे ना. तर कला म्हणत असते, पण ते दोघा दोघांवर आणि दोघांवरही मदत करणं ते कसं दिसेल, आता आणलीच आहे तर एक. तर अद्वैत म्हणत असतो, किती बोलतीयेस, तुझ्यावर उपकार झाले असे समज आणि ती घे गादी आणि झोप मुकाट्याने त्या गादीवरती. तर कला म्हणत असते, एक मिनिट, माझ्यावर उपकार झाले म्हणजे ही माझी अवस्था तुझ्यामुळे झाली आणि दिवसभर मी बसून असल्यामुळे रजनी मॅडम म्हणत होत्या आनंदला गादी आणण्यासाठी आणि आनंदला तू थांबवलंस आणि स्वतः गादी घेऊन आलास आणि आता वरून काय तर उपकाराची भाषा करतोयस. तर कला म्हणत असते, तू गादी आणलीच आहेस ना, तर एक मिनिट थांब आता. तर कलाही लगेच अंजूला आवाज देते आणि म्हणत असते, अंजू तुझी गादी जुनी झाली ना, मग ही गादी तू घेऊन जा. तर अंजू ही अद्वैतकडे बघत असते. तर कला म्हणत असते, मी सांगते ना तुला ही गादी घेऊन जा. तर लगेच अंजू ती गादी घेऊन जाते. तर अद्वैतला खूप राग येतो आणि अद्वैत कलाला म्हणत असतो, किती इगो आहे ग तुझ्यासाठी एवढ्या मेहनतीने मी ती गादी घेऊन आलो आणि तू ती गादी अंजूला दिलीस. तर कला म्हणत असते, माझ्यावर उपकार म्हणून तू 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 ती गादी मला घेऊन आलास आणि मला कोणाचेही उपकार नको आहे. तर अद्वैत रागानेच म्हणत असतो, नको आहे ना तुला उपकार, तर मग झोप तशीच. तर कला म्हणत असते, तू सांगायची गरज नाही, मी झोपेन तशी, असं म्हणतच कला ही तिथून निघून जाते. तर इकडे रजनी ही फोनवर तिच्या आईला बोलत असते. तेवढ्यातच तिथे श्री काका येतात. तर रजनी म्हणत असते, आई हे आलेत, मी तुला नंतर फोन करते आणि बोलते. तर रजनी ही श्री काकाला म्हणत असते, सोहम आज आईकडे गेला होता आणि मी आई त्यांच्यासोबत मेव्याचे लाडू पाठवले होते आणि आईने तो डबा रिकामा कसा पाठवायचा म्हणून लगेच आईने त्यामध्ये वड्या पाठवल्यात आणि त्या सर्वांना खूप आवडल्यात, असं म्हणतच रजनी लगेच तो डबा घेते आणि श्रीकाकाला वडी देत असते. आणि सोहम तर तिकडे जाऊन खूपच खुश झाला आणि रजनी सुद्धा सांगताना खूपच खुश असते.
आणि आईने मला तिला भेटायला बोलवलं. आईला माझी खूप आठवण येत आहे. आणि श्रीकाका मात्र रजनीशी काही बोलत नसतात. तर रजनी म्हणत असते, प्लीज एक तरी वडी घ्या, आग्रह करत असते वडी घेण्यासाठी. आणि आई मला फोनवरती तेच विचारत होती, जावयाने वडी खाल्ली की नाही. तर श्रीकाका रागानेच म्हणत असतात, किती वडी वडी करत आहेस ग, लहान लेकरासारखं, दे एक वडी नाहीतर रडत बसशील. असं म्हणतच श्रीकाका एक वडीचा तुकडा घेतात आणि त्यांच्या तोंडामध्ये टाकतात. आणि श्रीकाका लगेच ती वडीचा तुकडा थुकून टाकतात आणि म्हणत असतात, काय गं माझ्या तोंडाच्या सगळी चव घातलीस, कधीचं नारळ होतं काय माहिती, नारळाचा पूर्णपणे वास येत आहे. तर रजनी म्हणत असते, नाही हो मी सुद्धा खाल्ल्यात. तर श्रीकाका म्हणत असतात, तू तुझ्या आईने बनवल्यात ना म्हणून तुला चांगल्या लागल्यात, मला तर अजिबातच आवडल्या नाही. आणि ही वडी घरातील कुणालाच देऊ नको, नाहीतर घरातील सर्वांचंच पोट दुखेल. असं म्हणतच श्रीकाका तिथून झोपण्यासाठी निघून जातात. तर ते ऐकून रजनीच्या डोळ्यामध्ये मात्र टचकन असं पाणी येतं आणि रजनी खूपच नाराज होते. तर इकडे कला ही सोफ्यावरती झोपलेली असते, कलाला मात्र झोप येत नसते. तर अद्वैत हा हळूच तिथे येतो. तर कलाही उठून बसते आणि म्हणत असते, कोण आहेस रे तू, घुबड आहेस की वटवाघूळ? तर अद्वैत म्हणत असतो, काय नॉनसेन्सवाणी प्रश्न विचारतेस. तर कला म्हणत असते, नाही तू असा फिरतोयस ना म्हणून विचारते, असं फिरत. तर अद्वैत म्हणत असतो, मी नेहमीच फिरतोय, असा आजच फिरतोय का? तर कला म्हणत असते, आणि तू यावेळेस फिरतोस म्हटल्यावर तू घुबडच असशील. असं कला ही अद्वैतशी बोलत असतो. तर अद्वैत म्हणत असतो, हो मी घुबड तर तू पोपट. तर कला म्हणत असते, काय रे मी फक्त तुला घुबड म्हटलं तर लगेच तू पक्ष्यांची नावं सांगितली. तर अद्वैत म्हणत असतो, डोळे मोठाले करण्याची काही गरज नाही, मी फक्त दार खिडक्या बंद केल्यात की नाही व्यवस्थित ते बघण्यासाठी आलो होतो आणि जातो आणि झोपतो, डोळे मोठाले करण्याची काहीही गरज नाही. तर लगेच तिथे अंजू गादी घेऊन येते आणि म्हणत असते, कलाताई ही घ्या तुमची गादी, अद्वैत सरांनी तुमच्यासाठी किती प्रेमाने गादी घेऊन आले आहेत. तर ते ऐकून अद्वैतला खूप हसू येतो आणि अद्वैतला थोडं करमतं आणि म्हणत असते. आणि अंजू म्हणू लागते, असंही तुमची पाठ दुखते ना, मग तुम्हीच ठेवा आणि ती गादी तर तुमच्यासाठीच आणली ना. तर कलाही अंजूकडे बघते आणि म्हणत असते, माझ्यासाठी नाही, ती गरीब गादीवाल्याला मदत करायची म्हणून ती गादी आणली आणि तू बिंदास वापर अंजू, काही टेन्शन घेऊ नकोस. पण अंजू म्हणत असते, नाही. असं म्हणतच अंजू ती गादी घेते आणि कलाच्या रूममध्ये ठेवून देते. ते बघून अद्वैत खूपच खुश होतो. आणि पुढील भागामध्ये आपण असं बघणार आहोत, कला ती रूममध्ये जाते आणि ती गादी अंथरून त्यावर झोपत असते. तर ते सर्व काही अद्वैत लपून बघत असतो आणि जोरातच यस असं म्हणत असतो. तर ते सर्व कला बघते आणि कला ही अद्वैतकडे रागानेच बघते आणि अद्वैतच्या तोंडावरती दार जोरामध्ये बंद करते. तर अद्वैत म्हणत असतो, ही समजते तरी कोण स्वतःला, माझ्याच घरामध्ये माझ्या तोंडावरती दार बंद करते आणि मी दार वाजवणारच, हे दार घर माझं आहे असं म्हणतच अद्वैत जोरजोरात दार वाजवत असतो आणि कला ही सर्व काही ऐकत असते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.